नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 28 एप्रिल 2025. आज रोजीची महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आली 6145 क्विंटल. किमान दर आहे 300 रुपये, कमाल दर आहे 1200 रुपये, सर्वसाधारण साधारण दर आहे 750 रुपये. पुढील बाजार समिती आहे पुणे. आवक आली 11,970 क्विंटल. किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1000 रुपये. जात आहे लोकल कांदा. पुढील बाजार समिती आहे सातारा. आवक आली 727 क्विंटल. किमान दर आहे 1000 रुपये, कमाल दर आहे 1400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1200 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट. आवक आली 833 क्विंटल. किमान दर आहे 300 रुपये, कमाल दर आहे 1400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 950.